बुवा आता गण हॅलो बघ ना माल त्यांचा एकोणीस ठेव आणि माझा वीस ठेव. हॅलो हॅलो असू दे, तू पण आमचाच, आम्ही पण तुमचंच, असू द्या. चला पंधरे बुवा, जशी मी बारी करतोय तशी तुम्हाला करायची आहे. आज दिव्यामध्ये तुम्ही आलात, दिव्यामध्ये डबल बारी हाय, बरोबर की नाही? दोघांना करायची आहे, पण हाय त्या साउंडिंग मध्येच करायची आहे. हा म्हणून चला सौरदा. सांगा पती देवा नात कल नाही तुम्हाला. व चांगला विषय आणलाय बघा, ऐका. सांगा पती देवा नात कल नाही का तुम्हाला, पण दुःख झाले हे माझिया मनाला, विसरणार नाही कधी त्या दुःखाच्या क्षणाला. आणि सांगितो कथा श्री गणरायाची या जमलेल्या माझ्या रसिक जनाला. जरी माझा शंकर असला तर त्याची मी आजची पार्वती आहे आणि दोघांचा गणपती आहे. पण ही आदिमाया काय म्हणते, पार्वती काय म्हणते की ज्या वेळेला ते माळाचा गणपती मी बनवला, पत्र्या क्रोधित झाले आणि त्या शिर उडवला गणाचा, पण मला विचारून उडवत का? माझी वाट बघायची गणपती बाप्पा.
तुझ्यावरती संकट आले. शेवटी बापाच्या शिरावरती गजासुराचा जे डोकं लागलं. बुवा मी काय म्हणतोय बघा, ऐका, चांगला विषय आणला, जास्त स्पष्टीकरण करत नाही कारण वेळ नाही आणि साऊंडिंग पण तेवढा नाही हो मला बोलायला. आज मी आज भरपूर काय आणलंय बुवा, पण नाही म्हणून काय म्हणतोय ऐका, स्केल तरी सांगितलं हो. नाही कल कस तुम्हा नाथ. बुवा आपली दोस्ती यारी वेगळीच आहे ती, आता तुम्हाला माहिती आहे. पण मी म्हणते आधी माय म्हणते नाही कल कस तुम्हा नाथ, काय केलं तुम्ही रागात. सचिन धुमक बुवा लिहून घ्या. नाही कल कस तुम्हा नाथ, काय केलं तुम्ही रागात. आहे एकही शंका मनामधी. सांगा भाऊ येऊन मला, मी विचारते नवऱ्याला, आहे एकही शंका मनामधी. मला सांगा धनी, मला सांगा धनी, अरे का मारलं बाळाला मी येण्या आधी. याचा पाया गेला बघा पहिला तो बघा. काय वाजवल तू आता? हॅलो, काय म्हणताय का? हा, ही झोंबाझोंबी आहे दोघांची, दोन बुवांची आज. आ, तुम्ही विचार केला असेल संदीप बुवा गणा बसून चांगला मस्तपैकी लागतोय, राम राम करतोय. हा, पण विषय आहे, विषय आहे बुवा सांगायचं मला आता संदीप मोरे बुवांना, मीच तुमच्या समोर आहे आज. आणि वर्षातली पहिली बारी ह्या नवीन वर्षातली, लक्षात घ्या, म्हणून बोलतोय हा विषय टाकलाय. मला सांगा धनी, मला सांगा धनी, अरे का मारलं बाळाला मी आधी.
नाही कळलं कसं तू मनात, काय केलं तुम्ही रागात. नाही कळलं कसं तू मनात, काय केलं तुम्ही रागात. आहे एकही शंका मनामध्ये, मला सांगा धनी, मला सांगा धनी, का मारलं बाळाला मी येण्याआधी. मला सांगा धनी, मला सांगा धनी, का मारलं बाळाला मी येण्याआधी. Hello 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 hello. पारेकरी बाळमळाचा ठेवला होता दारात, ओळखू न शकला आपल्या बाळाला केला तर तुम्ही घात. अरे पारेकरी मी बाळमळाचा ठेवला होता दारात, ओळखू न शकला आपल्या बाळाला केला तर तुम्ही घात.
केलात तुम्ही घात, केलात तुम्ही घात.
विजवली क्षणात वात, दुरावा आणला नात्यात. विजवली क्षणात वात, दुरावा आणला नात्यात. तुमची असून बायको मी साधी, मला सांगा धनी, मला सांगा धनी, अरे का मारलं बाळाला मी येण्याआधी. मला सांगा धनी, मला सांगा धनी, का मारलं बाळाला मी येण्याआधी. हा, नाही कळलं कसा तू मनात, काय केलं तुम्ही रागात. नाही कळलं कसं तू मनात, काय केलं तुम्ही रागात. आहे एकही शंका मनामध्ये, मला सांगा धनी, मला सांगा धनी, का मारलं बाळाला मी आधी? मला सांगा धनी, मला सांगा धनी, का मारलं बाळाला मी आधी?